गिरणी कामगारांसाठी कल्याण ग्रामीण भागातील उत्तराशिव हेदुटणे येथे घरांची निर्मिती करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. या संदर्भात जमिनीच्या मोजणीच्या हालचाली देखील झाल्या आहेत. मात्र या सुरू असलेल्या प्रकाराला मनसे आमदार राजू पाटील आणि स्थानिक भूमिपुत्रांनी विरोध केला आहे. गुरचरण जागेत गावकऱ्यांना रुग्णालये, क्रीडा संकुल, गार्डन उभारण्याची मागणी केली आहे. तसेच एकाच विभागात शासनाकडून नवनवीन प्रकल्प टाकण्याचा सपाटा सुरू केल्याने मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे नाराजी व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण भागातील हेदुटणे व उत्तर शिव येथे म्हाडाच्या माध्यमातून घरांची निर्मिती करण्याचा प्रयत्न शासनाने केला आहे. मात्र गुरे चरण्यासाठी गावकऱ्यांनी अतिक्रमण न करता राखून ठेवलेली जमीन आता शासनाच्या नजरेत आली आहे. नुकतेच यासंदर्भात तहसीलदारांना आदेश मिळाल्यानंतर तातडीने तहसीलदारांनी पोलीस फौज फाटा घेऊन गावामध्ये जमिनीच्या मोजणीच्या कामाला सुरुवात करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी मनसे आमदार राजू पाटील यांनी दूरध्वनीद्वारे ग्रामस्थ व तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला होता. जमीन मोजणीसाठी गेलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सोबतच्या संवादाचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाल्या आहेत. त्यामुळे तातडीने मनसे आमदार राजू पाटील यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेण्याचे आश्वासन भूमिपुत्रांना देऊन संयम बाळगण्याची विनंती केली होती. यानंतर मनसे आमदार राजू पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून एकाच विभागात सर्व प्रकल्प टाकण्यात येत असल्याने नाराजी व्यक्त केली आहे. याआधी देखील कल्याण तालुक्यातील खोनी, शिरढोण व ठाणे तालुक्यातील भंडारली, गोठेघर येथे म्हाडाचे प्रकल्प सुरू आहेत. तसेच M M R D A व खाजगी विकासकांकडून प्रकल्प सुरू आहेत. त्यांनाच पाणी, रस्ते, आरोग्य सेवा, गार्डन, खेळाची मैदाने आरक्षित नाहीत. अशावेळी एकाच परिसरात शासनाचे नवनवीन प्रकल्प टाकत असल्याने आमदार पाटील यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कल्याण ग्रामीण भागात लोकसंख्या दिवसेंदिवस झपाट्याने वाढत चालली आहे. अशावेळी शासकीय जागा या स्थानिकांसाठी रुग्णालय, खेळाची मैदान यांसाठी आरक्षित करण्याची मागणी केली आहे. या संदर्भात मनसे आमदार राजू पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. असे असताना गृहसंकुल प्रकल्पांसाठी जागा देण्यात पृथक सोयी सुविधांचा विचार करणे आवश्यक होते. मात्र कोणत्याही प्रकारचा विचार न करता सर्रास आरक्षण टाकण्याचं सुरू असलेल्या या कारभारावर मनसे आमदार राजू पाटील यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांसह गृहनिर्माण मंत्री, जिल्हाधिकारी व म्हाडाचे लक्ष वेधले आहे. त्यामुळे आता सरकारच्या पुढील भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आमच्या गिरणी कामगारांच्या घरांना कोणत्याही प्रकारचा विरोध नाही, तर ज्या ठिकाणी गिरणी होत्या त्याच ठिकाणी गिरणी कामगारांना घरं मिळतील अशी इच्छा त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त केली आहे. त्यामुळे आता सरकार या प्रश्नी काय निर्णय घेतंय हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.
रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.